सांगलीचं शूटिंग संपवून आता मी मुंबईत आलेलो आहे दुसऱ्या फिल्मच्या शूटिंगसाठी. पण दरम्यानच्या काळामध्ये मला एक खूप इंटरेस्टिंग पुस्तक आलेलं आहे. इंटरेस्टिंग याच्यासाठी म्हणतोय की अ, याचं आणखीन प्रकाशन व्हायचं आहे. प्रकाशन व्हा होण्याआधीच माझ्याकडे हे पुस्तक आलेलं आहे मला गिफ्ट म्हणून. तर तुम्हाला दाखवतो हे मी कुठलं पुस्तक आहे. या यांच्या या लेखका लेखक जे आहेत या पुस्तकाचे, तर त्यांचं असं म्हणणं आहे की साधारणतः चार वर्षापासून या पुस्तकाची लेखन प्रक्रिया चालू आहे. वा, पुस्तकाचं नाव आहे मुसंडी आणि लेखक आहेत अमोल करे आणि अविनाश करे. वा, सनराईज पब्लिकेशनचं पुस्तक आहे. तीनशे सत्तर रुपये किंमत आहे या पुस्तकाची. आणि या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा बीडमध्ये होणार आहे. अ, यशवंतराव चव्हाण नाट्यगृह बीड इथं चौदा डिसेंबरला अ, सकाळी दहा वाजता, दहा अकरा वाजता. तर अ, तुम्ही बीडमध्ये असाल तर हा अटेंड करायला जा तुम्ही कार्यक्रम. आणि thank you. चित्र पण छान आहेत. अच्छा, अरे वा, मला हे पण पाठवले त्यांनी, अ, निमंत्रण पत्रिका. वा वा, thank you. हां, अ, अकरा वाजता आहे, करेक्ट. हे दोन आहे मुसंडी कादंबरी. Thank you.